खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
टाकवडे पोलीस पाटील सारिका कांबळे यांच्याकडे जांभळीचा अतिरिक्त कार्यभार. टाकवडे तालुका शिरोळ येथील कर्तव्यदक्ष पोलीस पाटील सौ सारिका गणपती कांबळे यांच्याकडे तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी जांभळी गावचा अतिरिक्त पदभार दिला आहे. त्याबद्दल त्यांचे गावातून अभिनंदन होत आहे.
जांभळी येथील पोलीस पाटील राजू गणपती कांबळे हे पुणे येथे स्थायिक होत असल्याने दिलेल्या राजीनाम्यास मंजुरी देण्यात आली. त्यामुळे जांभळी गावचा अतिरिक्त कार्यभार कोंडिग्रे पोलीस पाटील यांच्याकडे दिला होता. पण त्यांनी अतिरिक्त सर्व ठिकाणी जाऊन काम करणं अशक्य होत असल्यानं जांभळी गावचा चार्ज कमी करण्याबाबत विनंती केली होती. त्यामुळे शिरोळ तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी तीस सात दोन हजार चोवीस रोजीपासून मौजे जांभळी या गावातील पोलीस पाटील पदाचा अतिरिक्त कार्यभार श्रीमती सारिका गणपती कांबळे पोलीस पाटील टाकवडे यांच्याकडे सोपवला. सारिका कांबळे यांच्या कामाची दखल घेऊन जांभळी गावचा अतिरिक्त कार्यभार आल्यानं त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.